नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सकाळ, सकाळ म्हणण्यापेक्षा पहाट झालेली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झाली आहे. आज आहे प्रजासत्ताक दिन, 26 जानेवारी. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आहोंची तयारी चालू आहे. आता आहो पहिला त्यांचा आवरून जातील आणि मग मी माझा आवरून घेईन. तर चला, चहा ठेवलेला आहे आणि पटकन आता चहा, अहो आंघोळ करून आले की त्यांना चहा देते आणि मग ते त्यांचा आवरून निघतील आणि मग मी माझ्या तयारीला घेते.
गप. काय करते?
चला, आहोंची तयारी झाली आहे आणि आहो आता निघाले आहेत कर्मभूमीवर. <laughs> हे सॉक्स.
काय नाही वाईट.
एकच जर्किन घालून जाणार, गार लागते.
दोन आहे नाही, तुझी रेकॉर्डिंग करते अरे तुझ्याकडे बघणारच नाही.
बापरे, कसली थंडी वाजते. अंधार अंधार. स्नो स्नो. कुठलं लाग, हा इथलं लागलं, ग्रामपंचायतीच्या इथलं.
पण माझाच घेतला का बघ.
हो. सावकाश जा, गडबड करू नका.
चला, आहो गेलेले आहेत त्यांचं आवरून आणि आता मी माझं आवरायला घेते. आमच्या स्नो बघा कशा बसलंय. <laughs> बापूंना बाय बाय करून आला. आता चला, मी माझं आवरून घेते पटपट. तर मंडळी, माझी छान अशी तयारी झालेली आहे आणि आता मी निघते आहे झेंडावंदनसाठी. आधी मराठी शाळा आणि त्यानंतर मग ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीच्या इथलं होईल. तर चला, निघते आहे झेंडावंदनसाठी. तर माझ्या मैत्रिणी छान अशा तयार होऊन आलेल्या आहेत आणि आता आम्ही निघालो आहोत ध्वजारोहणासाठी. पहिल्यांदा मराठी शाळा आणि त्यानंतर मग ग्रामपंचायत.
त्याचबरोबर उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्यांचे सहकारी, सरपंच व त्यांचे सहकारी, विविध शाळेमध्ये ज्ञान, शिस्त आणि संस्काराची वाट दाखवली जाते. ज्ञान, शिस्त आणि संस्काराची वाट दाखवली जाते.
सूर्य बघ कसला भारी दिसतोय. गावाचं नाव.
जय जय भारत, जय संविधान महान. जय जय भारत, जय संविधान महान. 77वा प्रजासत्ताक दिन आपला अभिमानाचा सन्मान. 77वा प्रजासत्ताक दिन आपला अभिमानाचा सन्मान. ध्वजस्तंभाचं पूजन होत आहे. सर्वांनी शांत स्तब्ध उभं राहायचंय. विद्यार्थ्यांनी हालचाल करायची नाही. स्वातंत्र्याच्या रणांगणातून घडला संविधानाचा प्रकाश. स्वातंत्र्याच्या रणांगणाचा प्रकाश. लोकशाही, समानता, बंधुता हेच भारताचे खास. लोकशाही, समानता, बंधुता हेच भारताचे खास. देश 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला, परंतु त्यावेळेला देशाचा कारभार कसा करायचा हे ज्ञात नव्हतं. त्यासाठी संविधान मंडळ निर्माण केलं गेलं. त्या संविधान मंडळानं 3 वर्ष अथक परिश्रम घेऊन इतर देशांचा राज्यकारभार कसा चालतो ते पाहून आपल्या देशाचा कारभार कसा चालावा यासंबंधी संविधान लिहिलं. त्या संविधान सभेचे प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतून आपला देश प्रजासत्ताक झाला. तो दिवस म्हणजे 26 जानेवारी 1950. तेव्हापासून आपण प्रजासत्ताक दिन संपन्न करीत आहोत.
सीमा.
एक साथ सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ दस सलामी दो, एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. जनगण मन अधि.
And onward the power of people started. Our country become republic. That's why every year the hoist national flag in New Delhi. I am proud to be an India. I love my country very much.
महाराष्ट्राचा अतिशय प्रसिद्ध आणि गावोगावी अनेक कार्यक्रमामध्ये छबिन्याला तसेच विविध सण समारंभ असतात. या प्रसंगी गावोगावी लेझिम नृत्य सादर केले जाते. गावातील सर्व तरुण कार्यकर्ते हे लेझिम नृत्य सादर करतात. खूप आवडीनं या कार्यक्रमात सहभागी होतात.
प्रजासत्ताक दिन हा मोठ्या उत्साहात सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ महिला, बचत गट, नवयुवक, सर्व ग्रामस्थांच्या वतीने ग्रामस्थांच्या उपस्थितीत अतिशय उत्साहात साजरा झाला. ग्रामस्थांचं ग्रामपंचायतीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. कार्यक्रमाचं जे नियोजन केलं ते आपल्या प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक खामकर सरांचा सत्कार पंचायतीच्या वतीनं करण्यात येत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. आपल्या ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अमित पोळ यांनी खामकर सरांचा सत्कार करायचा आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करावा. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन. ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आभार. आणि आणि फरांदे मॅडम यांचा सुद्धा सत्कार करण्यात येत आहे. त्यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्या वंदना शिवराम नेवशे यांच्या वतीनं करण्यात येत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
सॉरी, वंदना नेवशे. टाळ्या वाजवून स्वागत करा. असंच उद्या शुभारंभ होणार आहे, तरी सर्व महिलांनी, ग्रामस्थांनी तसेच नवयुवकांनी उद्या सकाळी ठीक 7 वाजता, 7:30 ते 7 वाजता सर्वांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये हजर राहायचं आहे, अशी ग्रामपंचायतीच्या आणि बचत गटांच्या महिलांच्या वतीने आग्रहाची विनंती. धन्यवाद.
चल बस पटकन. अंकल पी वाट वाट, बस बस बस, मांडी घालून बस, मांडी घालून. अजून आत्ताशी आम्ही चालायला शिकलोय, बसायला नाही.
तर मंडळी, छान असं झेंडावंदन झालेलं आहे आणि आत्ताच आलो आहोत घरी. आत्ता वाजले आहे 10:15, कारण मुलांचे छान छान कार्यक्रम असतात, तुम्ही पाहिलंच आहे. तर ते पाहून पुन्हा लेझिम होतं, तर ते सगळं हे करून घरी यायला वेळ होतो आणि आत्ता एवढ्यातच आली आहे घरी आता. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायतीच्या इथलं ध्वजारोहण करण्याचा मान मला मिळाला. त्याबद्दल मी धोम पुनर्वसन ग्रामपंचायतीचे आणि सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार मानते. खूप छान वाटतं असं एखादा गोष्टीचा कुठला जर आपल्याला सन्मान मिळत असेल आणि <laughs> खूप छान वाटलं, मस्त एकदम. आणि खाऊ असतो, तो खाऊ घेतला आणि आता घरी आलो आहोत. आणि आता स्वयंपाक आवरायचा आहे, कारण सकाळी लवकरच बाहेर पडलो, त्याच्यामुळे मग स्वयंपाक आवरायला वेळ नाही मिळाला. आता स्वयंपाक करून घेते आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते. हा ना.
ती तुकडा आणू की आपण? हा, ती तुकडा लावलं, तुकडं पण त्याच्यात मध्ये आधी मध्ये तुकडं लावलं. एक नंबर हे दिसतोय. मग
टाकू.
मंडळी, सकाळी झेंडावंदन झालं आणि त्यानंतर परत दुपारपासून पूर्ण बिझीच होतो, कारण एक उद्या छोटासा कार्यक्रम आहे गावात आणि त्या संदर्भात सगळं गाव स्वच्छ करणं आणि रांगोळ्या वगैरे काढणं असा कार्यक्रम आहे. तर आत्ता फक्त स्वच्छता झालेली आहे, संध्याकाळी रांगोळ्या काढायच्या आहेत. काय कार्यक्रम आहे ते आपल्याला नंतर कळेलच. तर चला, मी आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, कारण स्वयंपाकावरून पुन्हा रांगोळी काढायला जायचं आहे. तर आपला आजचा छानसा मेनू आहे अख्खा मसूर आणि पालकपुरी. तर असा मी बेत म्हणजे आजचा केलेला आहे आणि <laughs> कार्यक्रम उद्या सकाळी लवकर असल्यामुळे ना मी आजच म्हणजे उद्याच्या सहित माझा हा स्वयंपाक असणार आहे, कारण उद्या मला घरी यायला 12-1 वाजतील. सकाळी 7:30 वाजता मी जाणार आहे कार्यक्रमासाठी. तर चला, मी दाखवते तुम्हाला. इथे मी पालक बारीक करून घेतलेला आहे, इथे मसाला तयार करून घेतलेला आहे आणि मसूर मी याच्यामध्ये टाकलेला आहे शिजायला. मसूरचं ते पाणी ते उडतं सगळं, तर सगळ्या शेगडीवर झालं. चला असू द्या, ते नंतर बघेन. इथे मी पालक थोडासा वाफवून घेतला आणि मग तो बारीक करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी जिरं, ओवा, पांढरे तीळ आणि आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ आणि मिरची असं मी सगळं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे आणि ते सगळं वाटण करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जेवढं याच्यात पीठ बसेल ना गव्हाचं, तर तेवढंच फक्त टाकून घ्यायचं आहे आणि ते पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याच्या छानशा पुऱ्या करायच्या आहेत. पुऱ्या खूप टेस्टी होतात आणि खूप छान लागतात. तर चला, मी वेळ न घालवता मी लगेचच आता सुरुवात करते. हे जे कणिक आहे म्हणजे पुऱ्यांची, तर ती मी मळून घेते. आता हे सगळे जिन्नस मी याच्यामध्ये एकत्र करून घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये बसेल एवढं पीठ टाकून घेते आणि मस्त असं पुरीसाठी कणिक तयार करून घेते. काय झालंय ते त्या दिवशी काच ठेवताना लागलेली ना मुंबईला जाताना, तर ते असं झालेलं आहे आणि ते फुगलंय थोडंसं आणि त्याचा तिला त्रास होतोय.
काच असणार आहे आता. चला, अभ्यास करून दे. Bye bye.
पेपरही चालू आहेत आणि कामही चालू आहे. भांडी घासा नंतर सगळे. <laughs> तर चला, मी हे आवरून घेते आणि पुन्हा मग त्या कार्यक्रमाच्या रांगोळीसाठी जायचं आहे. तर वेळ न घालवता मी हे पटकन सुरुवात करते.
तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता छान अशा आपल्या या पुऱ्या मस्त अशा टमकीसारख्या फुगलेल्या आहेत आणि किती सुंदर झालेल्या आहेत. आणि छान असे तीळ बघा किती भारी दिसतात आणि टेस्ट तर एवढी छान लागते ना, आणि असं खमंग वास सुटला एकदम भारी. असं झालं की आता पटकन जेवायला घ्यावं आणि सुरुवात करावी. आणि इकडे छान अक्का मसूरची भाजीसुद्धा झालेली आहे. अक्का मसूर आणि पालकपुरी असा हा आजचा बेत आहे. तर चला मंडळी, वेळ कमी आहे त्याच्यामुळे आता पटकन जेवायला घेते. तर या सर्वांनी जेवण करायला मस्त असं जेवण करून घेते आणि मग निघते रांगोळी काढायला. तर चला या जेवण करायला.
दाची मोटर चालू केली का काय? कपाची.
बोला तुम्ही, मी सगळं रेकॉर्ड करते. बघा एवढेच मेंबर हो. की तिकडे चला की तिथं चौकात. हं. झालंय गायब कुठं न म्हणताय या. हा सगळी रांगोळी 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 छान छान भारी वाटतंय ना.
इकडं नाही पंचायत तिकडं.
तर मंडळी आत्ता वाजले आहेत 12:45 आणि आत्ता रांगोळी काढून झालेली आहे. आणि मस्त असं दादाने चहा आणून दिला आणि तो चहा घेतलेला आहे सगळ्यांनी. आणि आता घरी आलो आहोत. तर घरी येऊन उद्याच्या कार्यक्रमाची तयारी केलेली आहे. माझ्याकडे औक्षण करायची जिम्मेदारी आहे. तर मी औक्षणासाठी छान असं ताट तयार केलं आहे. परवाच सीमावहिनींचं हळदी कुंकू झालं, तर त्यांनी गुलाबाची फुलं नेमकीच आणलेली होती, तर तीच फुलं मी इथे यूज केलेली आहेत. आणि मी तुम्हाला दाखवते ताट कसं तयार केलेलं आहे, छान असं सजवलेलं आहे. तर चला बघूयात आपण हे ताट कसं तयार केलेलं आहे ते. तुम्ही इथे बघू शकता सुंदर असं ताट मी या गुलाबाच्या फुलांनी पाकळ्यांनी सजवलेलं आहे. आणि जी आपली बाहेरची पिवळी आणि पांढरी फुलं आहेत तर ती उद्या सकाळी तोडून फक्त असं बाजूला फक्त असं ठेवणार आहे आणि तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. तर असं हे छानसं ताट निरंजनामध्ये तेल वगैरे मी भरून ठेवलेलं आहे आणि वात वगैरे पण करून ठेवलेली आहे, फक्त माचीस त्याच्यामध्ये ॲड करायचं. तसं छानसं हे ताट तयार आहे. आणि चला आता वेळ झाली आहे आरामाची, कारण पुन्हा उद्या सकाळी लवकर उठायचं आणि लवकर जायचं आहे कार्यक्रमासाठी. कार्यक्रम काय असणार आहे तर तो आपल्याला नंतर कळणार आहे, कारण थोडंसं सरप्राईज म्हटलं तरी चालेल, पण थोड्या दिवसांसाठी ते सरप्राईज असणार आहे. आणि खूप छान सुंदर असा कार्यक्रम आहे, पण मी तुम्हाला तो आता सांगू शकत नाही. आपण तो नंतर म्हणजे नक्कीच बघूयात आणि बघायला मिळणारच आहे अर्थातच. तर चला आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच आपल्याला हा व्हिडिओ इथे थांबवण्याची. तर मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, छानसं ध्वजारोहण आणि त्याचा मान मला मिळाला, खूप छान वाटलं म्हणजे.
अचानकच सांगितलं, त्याच्यामुळे मग आता जसं होतं त्याच पद्धतीत ध्वजारोहण केलं आणि खूप छान वाटलं. आणि मनापासून मी सगळ्यांचे आभार मानले आणि पुन्हा पुन्हा एकदा आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, खात रहा, फिरत रहा, <laughs> अशीच मज्जा करत रहा. बाय.